बिरसा मुंडा की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आदिवासींच्या आरक्षणाच्या मध्ये घुसू पाहणाऱ्या बंजारा आणि धनगर समाजाला विरोध करण्यासाठी आज या जव्हार नगरीमध्ये युवा आदिवासी आणि संघ आदिवासी संघर्ष समितीने हा जो भव्य आणि दिव्य मोर्चाचं आयोजन केलं, या प्रसंगी मंचावर उपस्थित आपले लाडके माजी आमदार आदरणीय सुनील भाऊ भुसारा साहेब, पालघर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी निकम साहेब, त्याचप्रमाणे सचिनजी शिंगडा साहेब, विनायकजी राऊत साहेब, त्याचप्रमाणे कमलाजी करजी धूम साहेब, प्रदीपजी वाघ साहेब, सुरेखाताई ठेकले मॅडम, उपस्थित सर्व पक्षीय नेतागण, माझ्या समोर आणि पाठीमागे उभे असलेले सर्व तमाम आदिवासी बंधू भगिनींनो, आज खरंच तुम्हाला धन्यवाद देतो की नुसते काही दिवसापूर्वी संदीप माळीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी चर्चा झाली आणि आपल्या समाजाला आव्हान केलं आणि तुम्ही सगळे लगेच जागृतीने या ठिकाणी पाऊस असताना सुद्धा आला, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. मित्रांनो, या राज्याचं, या भागाचं प्रतिनिधित्व मी करतो. असे या महाराष्ट्रामध्ये पंचवीस आदिवासी आमदार आहेत, चार खासदार आहेत, यांची आमची बैठक झाली. आदिवासी विकास मंत्री आदरणीय अशोकजी उईके साहेब आणि आदरणीय झिरवाळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक बैठक झाली. त्या ठिकाणी आम्ही ठणकून सांगितलं, काही झालं तरी चालेल, पण आपण बंजारा आणि धनगराला आपल्यामध्ये घुसू द्यायचं नाही. जेवढं काय आहे तेवढं तीव्र विरोध करून ही त्यांची चाल ही आपण उधळून लावायची, अशा प्रकारचे या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे. फक्त तुमची साथ हवी आहे. माननीय भुसारा साहेबांनी सांगितलं, प्रकाशजी निकम साहेबांनी सांगितलं, आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये मागे हटायचं नाही. आपल्यात शक्ती आहे, ताकद आहे. हे काय म्हणतात, दहा दहा दिवस आपण महिना महिना जर त्या ठिकाणी उपाशी राहिलो तरी आदिवासी माणसाला काहीच होत नाही. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. आम्ही या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्ताने मी तुम्हाला वचन देतो, जर वेळ आली तर त्या ठिकाणी आम्ही महाराष्ट्राचं अधिवेशन बंद पाडू, त्या ठिकाणी एक होणार नाही, सगळे एकत्र होऊन. परंतु आदिवासीमध्ये बंजारा आणि धनगराला घुसून देणार नाही. फक्त तुमची साथ हवी आहे. आज आहे याच्यापेक्षा दुपटी तिपटीने त्या ठिकाणी साथ हवी आहे. फक्त नाही, याच्यासाठी आपल्याला लढायचं आहे. आपल्याला मागे पण हटायचं नाही. काही लोक आली आणि काही लोक परत गेली असं नाही करायचं. आपण सगळ्यांनी एकत्रितपणे या ठिकाणी जेव्हा तुमची साथ असेल तेव्हा आम्ही नेते नेते मंडळी त्या ठिकाणी पुढे जाऊ. आणि म्हणून अशाच प्रकारचे साथ द्या, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आता आम्ही या ठिकाणाहून जे पंधरा जण या ठिकाणी या ठिकाणी प्रांत अधिकारी आहेत, या प्रांत अधिकारी मॅडमला हे आपलं निवेदन, आपलं जे म्हणणं आहे, आपल्या ज्या मागण्या आहेत.
Subscribe for more content.